shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. ओम नमो भगवते वासुदेवाय. नमस्कार मंडळी, मी Pradip kulkarni. आज 30 ऑक्टोबर 2025 आवळी नवमी, जिलाच अक्षय नवमी म्हणतात, कुष्माण्ड नवमी असं देखील म्हणतात. अक्षय न संपणारं पुण्यफळ मिळवण्यासाठी आज भगवान विष्णूंचं पूजन करावं, विशिष्ट पूजा करावी आणि मंत्रसाधना स्तोत्रपठन करावी. कार्तिक महिना हा भगवान विष्णूंच्या सेवेसाठी समर्पित असतो आणि कार्तिक शुद्ध नवमी म्हणजेच अक्षय नवमी किंवा जिलाच आवळी नवमी असं म्हणतात. माता लक्ष्मीला हरिहर म्हणजेच भगवान विष्णू आणि भगवान शंकर या दोघांचंही एकत्रितपणे दर्शन आवळा वृक्षावरती झालं होतं. आवळा वृक्षावरती भगवान विष्णू आणि भगवान शंकर एकत्रितपणे वास करतात अशी मान्यता आहे आणि म्हणूनच कुष्माण्ड नवमी किंवा आवळी नवमीला आपल्या जवळपास कुठं आवळ्याचं झाड असेल त्याचं पंचोपचारे हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहून पूजन करावं. आवळ्याचं झाड समजा नसेल तर आवळ्याचं सेवन करावं, म्हणजेच आवळा हे जे फळ आहे हे या दिवशी आपण अवश्य खा, ज्यामुळं आपल्याला निरोगी आयुष्य मिळेल, दीर्घायुष्य प्राप्त होईल, आपली सौभाग्यवृद्धी होईल. भगवान विष्णूंची जमेल ती सेवा या दिवशी करावी. ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम श्री विष्णवे नमः किंवा ओम नारायणा विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात या विष्णू मंत्रांचं आपण पठण करू शकता. व्यंकटेश स्तोत्राचं पठण करा, विष्णू सहस्रनाम स्तोत्राचं पठण करावं, पुरुष सूक्त आपण पठण करू शकता. या दिवशी एक उपाय आपण अवश्य करावा. नोकरी व्यवसायातील प्रगतीसाठी, आर्थिक उन्नतीसाठी आपले मित्र, स्नेही, नातेवाईक यांच्यापैकी कुणालाही कोहळा दान करावा. तसंच जवळपास गाय असेल किंवा रस्त्यात कुठेही आपल्याला गाय दिसली, गाईचं पूजन करा किंवा गाईला चारा खाऊ घालावा. तर अशा पद्धतीनं हे लक्ष्मीकारक उपाय आपण करा आणि आवळ्याच्या झाडाचं पूजन आज आवळा नवमीला अवश्य करावं. shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ.